चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ही घोषणा केली. नवी दिल्लीत आठ ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सोळा जून एकोणीसशे पन्नास रोजी पश्चिम बंगालमध्ये कोलकाता इथं जन्म झालेल्या मिथुन चक्रवर्ती यांनी मृगया या पहिल्या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार पटकावून आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर उत्तम पदलालित्यासह आपल्या नृत्याच्या विशिष्ट शैलीनं त्यांनी ऐंशीच्या दशकातल्या तरुणाईला वेड लावलं. डिस्को हा नृत्य प्रकार आणि त्यावर आधारित अनेक चित्रपटातून मिथुनदा यांनी लोकप्रियता मिळवली. त्याबरोबरच चित्तथरारक ॲक्शनपट आणि रोमॅन्टिक चित्रपटात देखील त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिका चित्रपट रसिकांनी पसंती दिली. त्यांची लोकप्रियता केवळ भारतातच नव्हे तर परदेशातही, विशेषतः रशिया आणि लगतच्या देशांमध्ये कायम आहे. अलीकडच्या काळात विनोदी तसंच समाजप्रबोधन करणाऱ्या चित्रपटातही त्यांनी आपल्या भूमिकांचा ठसा उमटवला आहे. त्यांनी तीन वेळा सर्वोत्तम अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार पटकावण्याची कामगिरी केली आहे. त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं आहे. पाच दशकांहून अधिक काळ सुरू असलेल्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी विविध भारतीय भाषांमध्ये तीनशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. सामाजिक क्षेत्रातल्या कार्याबद्दलही त्यांची ओळख आहे. चित्रपट क्षेत्रातल्या यशस्वी वाटचालीनंतर त्यांनी राजकीय क्षेत्रात देखील आपली यशस्वी वाटचाल सुरू ठेवली आहे.